अंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी सूचना मंत्री. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे अब्दुल गब्दूल. याचे लेखक आहे अनंत भावे. याचे प्रकाशन आहे स्पर्श प्रकाशन. याची किंमत आहे 15 आणि याची पृष्ठसंख्या आहे 28. या पुस्तकाचा मुखपृष्ठ फार छान आहे. मला याचा मुखपृष्ठ फार आवडला आणि याच्या मुखपृष्ठावर एक जाड माणूस व एक मुलगा दिसत आहे आणि ते दोघेही आनंदी दिसत आहे. आणि याच्या मलपृष्ठावर दोन कविता दिल्या आहेत, तेही मला फार आवडले. मला या पुस्तकातल्या कवितांवर आधारित जे काही चित्र दिले आहेत ते फार गमती जमतीसारखे आहेत आणि मला ते फार आवडले. हा कविता संग्रह बालकविता संग्रह आहे आणि मला पण शंका आली की मी पण अशी लिहू शकते आणि मला पण हे जमू शकतं. मला यातली ही कविता फार आवडली की पोरं आणि दप्तर. मी तुम्हाला ऐकवते. इवली इवली पोरं, इवली इवली पाठ, दप्तराच्या वजाखाली वाकून जाते पाठ. इवले इवले हात, इवले इवले पाय, दप्तराच्या वजाखाली थकून जातात पाय. इवले इवले खांदे, इवले इवले डोके, दप्तराच्या ओझ्याखाली पिकून जाते डोके. शिक्षणाची नवी रीत मला लागली कळाया, पोरांपेक्षा दप्तरेच आता लागली शिकाया. ही कविता मला फार आवडली आणि मी पण अशी कविता लिहू शकते. मित्रांना संदेश देईल की तुम्ही याचं मुखपृष्ठ पाहिल्यावर तुम्हाला हे पुस्तक नक्की आवडेल. तुम्ही हे पुस्तक एकदा का होईना नक्की वाचा आणि यातले चित्रही तुम्हाला नक्की आवडतील. धन्यवाद.